शिंदे साहेबांसोबत जेथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असं कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ.
तुम्ही महाविकास आघाडीकडून जर ऑफर आली तुम्हाला भविष्यात?
कसं आहे, आखरी पक्ष आहे आमचा, आमच्या पक्षाचं कुठं भलं होते, जसं प्रत्येकजण आपलं चांगभलं पाहते तसं आम्ही पाहणार आहोत. आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील. पण फक्त एक पण आहे, शिंदे साहेब.
bacchu kadu आहे, bacchu kadu त्या पद्धत ज्याच्या त्याच्या पद्धतीने बोलतो. तो कधी जरांगे पाटलांना भेटतो, कधी शरद पवारांना भेटतो, आणखीन उद्या कुणालाही भेटेल. त्याला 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 असं वाटतं की मलाही माझ्या पक्षाला जास्त जागा मिळाव्यात, मिळाल्या तर आनंदच आहे.
महायुतीचा काय?
परंतु या सर्व गोष्टी दरवेळेला कॅमेऱ्यासमोर येऊन बोलणं मला वाटतं ते उचित होत नाही. परंतु त्या ज्याचा त्याचा स्वभाव आहे, त्याची दखल मुख्यमंत्री साहेबांनी निश्चित घेतली आहे.